किशोरवयीन अवस्था म्हणजे कोणती अवस्था? तुमच्या वयाच्या 12व्या वर्षापासून वयाच्या 18व्या वर्षापर्यंत तुमच्यामध्ये जे बदल होतात ते बदल तुमच्यामध्ये शारीरिक बदल असतात, तुमच्या मनामध्ये बदल होत असतात आणि तुम्हाला ते समजत नसतं. म्हणजे कसं, तुम्हाला काय वाटत असतं, आपल्यामध्ये काहीतरी बदल व्हायला लागला हे तुम्हाला जाणवतंय. म्हणजे तुमची उंची वाढते, वजन वाढतं, वाढतं का नाही? का नाही वाढलं कोणाचं? चौथीपेक्षा तुमचं आता वजन उंची वाढली का नाही? वाढल्या, बरोबर का? मग हे बदल तुमच्यात चालू झालेले. मग तुम्हाला असा प्रश्न पडतो की आपल्यात काय बदल होऊ लागलाय, किंवा घरातले म्हणतात किती मोठी झालीस, अजून तुला हे समजत नाही. मग त्यावेळेला आपल्याला प्रश्न पडतो, आपण खरंच मोठे झालोय का लहान आहोत? मग याचं कारण काय आहे? तुमच्या शरीरामध्ये बदल व्हायला लागले. कोणकोणते बदल होतात ते तुम्हाला समजतंय की उंची वाढते, वजन वाढतंय, शरीराला गोलाई येत्या, एक प्रकारचा आकार यायला चालू झालेला आहे आता प्रत्येकीच्या. आणि काय आता गुड टच बॅड टच बघितलं आपण, कुणीतरी आपल्याला हात स्पर्श केला की आपल्याला कळतं तो स्पर्श चांगला होता का वाईट होता, हे समजायला लागतं तुम्हाला. म्हणजे तुमच्या भावनेचा विकास व्हायला लागतोय. आता याच काळात काय होतंय, मासिक पाळी चालू होते. मासिक पाळी म्हणजे काय, तर प्रत्येक मुलीच्या आयुष्यामध्ये 12व्या वर्षानंतर एक असा काळ येतो महिन्यातला 3 दिवसाचा की ज्या वेळेला तिच्यामध्ये गर्भाशयातील अस्तर तुटतं आणि ते तुटलेलं जे अस्तर आहे ते रक्ताद्वारे बाहेर येतं, त्याला म्हणायचं मासिक पाळी. आता काही जणांना आलेली आहे, मग ती गोष्ट तुम्हाला आलेली असते पण तुमच्या मैत्रिणीला आलेली नाही. मग तुम्हाला प्रश्न पडतोय, मला आलंय माझ्या मैत्रिणीला नाही आलं, का नाही आलं? तर तिची जी मासिक पाळी येण्याची जी वेळ आहे ती वेगवेगळी असते, प्रत्येकीची वेगवेगळी असते. मग तुम्हाला ही येणार आहे हे लक्षात ठेवायचं, ही माहिती तुम्ही तुमच्याजवळ ठेवायची. आणि ही माहिती तुम्हाला आणखी हवी असेल तर तुमच्या घरामध्ये आई आहे किंवा शाळेमधल्या शिक्षिका आहेत किंवा आशा वर्कर्सवाले आहेत यांच्याकडून किंवा डॉक्टर मॅडमांच्याकडनं समजावून घ्यायची. बाकीच्या कुठल्याही समाज माध्यमाचा इथं वापर करायचा नाही. म्हणजे मोबाईलवरून वगैरे व्हिडिओ डायरेक्ट बघायचे नाही, त्याच्याबद्दल आधी माहिती घ्यायची आणि माहिती ही बरोबर घ्यायची. आता ज्यांना मासिक पाळी आलेली आहे त्यांनी काय करायचं आहे, महिन्याची आपली तारीख लक्षात ठेवायची सगळ्यात पहिल्यांदा. काही जणांना एका महिन्यात एकदा येते, काही जणांना 2 महिन्यात एकदा येते, काही जणांना 3 महिन्यात एकदा येते. सुरुवातीचं तुमचं चक्र असतं ते निश्चित नसतं, काही दिवसानंतर ते निश्चित होतं. मग ही तारीख तुम्ही लक्षात ठेवला की तुम्हाला सोपं जातं.
की तुम्हाला अगोदर काहीतरी त्रास चालू होतोय, काहींची कंबर दुखते, काहींचे पाय दुखतात, काहींच्या पोटामध्ये दुखायला चालू होतं, काहींच्या छातीमध्ये जडपणा जाणवतो. मग त्यावेळेला लक्षात ठेवायचं आपली मासिक पाळी येणार. त्यावेळेला तुम्ही काय करायचं आहे, स्वच्छतेच्या सवयी लक्षात ठेवून आणि स्वतःजवळ सॅनिटरी पॅड किंवा स्वच्छ धुतलेल्या कापडाची घडी ठेवा की जेणेकरून तुम्हाला ती अडचणीच्या वेळेला उपयोगी येईल. आणखीन काय करायचं आहे बघा, ज्या वेळेला तुम्हाला मासिक पाळी येणार किंवा आलेली आहे त्यावेळेला तुमच्या आहाराकडे तुम्ही लक्ष ठेवलं पाहिजे. एक तर मासिक पाळीच्या वेळेला अजिबात किंवा कमीत कमी मीठ खायचं की जेणेकरून तुमच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण कमी धरलं जाईल. दुसरी गोष्ट काय आहे, मासिक पाळी व्यवस्थित यावी किंवा तुमच्या शरीराची वाढ व्यवस्थित व्हावी म्हणून तुम्ही काय काय आहारात घेतलं पाहिजे, कोण सांगेल आता काय काय घेतलं पाहिजे आहारामध्ये, कोणकोणते पदार्थ खाल्ले पाहिजेत सांगा, कोण खाणार सांगते पटकन. पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत, बरोबर, आणि कडधान्य खाल्ले पाहिजेत, बरोबर, फळे खाल्ली पाहिजेत. अजून अजून काय सांगत आहे, तुमच्या घरात असणारेच किंवा तयार केलेलेच पदार्थ जास्त खाल्ले पाहिजेत. म्हणजे तुम्ही भाकरी खाऊ शकताय, चपाती खाऊ शकताय, पालेभाज्या, कडधान्य, आणि याच्यावर अजून काय घेतलं पाहिजे तुम्ही, दही खाल्लं पाहिजे. फक्त दहीच खायची का, दूध आहे, दुधाचे पदार्थ आहेत, हे तुम्ही काय केलं पाहिजे, दररोज घेतलं पाहिजे. आणि कोणते पदार्थ खाल्ले नाही पाहिजेत, दुकानातले पदार्थ म्हणजे जे जंक फूड्स आहेत, मॅगी असेल किंवा कुरकुरे असतील, असे पदार्थ खाल्ले नाही पाहिजेत. याच्यामुळे तुमच्या शरीराची चांगली वाढ होईल. आणखीन काय केलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे का नको केला पाहिजे, केला पाहिजे. दररोज व्यायाम हा केला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला काय होईल, तुमच्या शरीरामधली क्षमता वाढीस लागेल. आणखीन काय करायचंय तुम्हाला, तुमच्या मनामध्ये जे संघर्ष चालू असते ते कमी करण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, योगासनं केली पाहिजे. काय केलं पाहिजे, म्हणजे कमीत कमी दररोज 10 ते 15 सूर्यनमस्कार घातले पाहिजे सकाळी उठल्यानंतर, आणि ध्यान केलं पाहिजे, 10 मिनिटं ध्यान केलं पाहिजे. आणि याचा फायदा तुम्हाला अभ्यासात पण होणार आहे. शिवाय काय होईल, या गोष्टींमुळे तुमचा भावनिक विकास चांगला होईल, तुम्हाला योग्य वेळी योग्य निर्णय घेता येतील. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्ही इथून पुढे बाहेर जाणार 10वी नंतर, त्यानंतर तुम्हाला माणसं ओळखता आली पाहिजे, कोणती व्यक्ती आपल्याजवळ कोणत्या उद्देशाने येते हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे काय, एखादी व्यक्ती फार गोड बोलते म्हणजे ती चांगली व्यक्ती आहे असं म्हणायचं का, नाही, तर त्याचा विचार करायचा, ती व्यक्ती आपल्या संग सतत गोड का बोलते, मग ती आपल्या जवळची आहे, ओळखीची आहे म्हणून नाही, तर आपण त्याचा विचार करून त्या व्यक्तीबद्दल किंवा त्यांना आपली माहिती द्यायची. समाज माध्यमावर पण स्वतःचे कोणतेही फोटो अजिबात टाकायचे नाही किंवा न विचार करता काही फोटो त्यामध्ये टाकायचे नाही, पोस्ट करायचे नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याकडे येऊन निर्भया पथकानं भेट दिली तेव्हा सांगितले तुम्हाला की मोबाईलचा कमीत कमी वापर करायचा, मोबाईलवरती कोणतेही फोटो आपले अपलोड करायचे नाही की जेणेकरून त्याचा कुणीतरी दुरुपयोग.